मी आता निघालेलो आहे, कल्याणवरनं आलो, आता कल्याणवरनं येतोय, कारण काल घरातले अक्का आणि मनीषा काल इकडेच मुक्काम आला आहेत. कारण आपला जो ग्रुप येणार आहे कल्याणवरनं, त्या ग्रुपसाठी काल संध्याकाळीच दोघीजणी आल्या आणि आता मला सकाळी यायचं होतं, त्यामुळे मी आलो आहे. आता काही सामान जे आहे ते सामान मला पोचवायचं आहे, त्यामुळंच मला आता एवढ्या स साधारण सकाळचे नऊ वाजलेत आणि मी कल्याणवरनं साधारण साडेसात वाजता निघलो होतो आणि साडेसात वाजल्या निघल्यानंतर आता नऊ वाजलेत आणि नऊ वाजता मी संगमला आलो आहे. आता जाताना काय सामान घ्यायचं आहे ते फोन करावा लागेल, बघूया. ग्रुप आहे कल्याणचा, किन्हवलीचा बाजार आहे आणि या बाजारामधून येताना काही पाहुण्यांना बघूया काय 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 घेता येईल, कारण बऱ्याचशा वस्तू भाजीपाला वगैरे सगळं मिळेल आज, कारण रविवारी बाजार असतो किन्हवलीचा आणि या किन्हवलीच्या बाजारामध्ये आता सगळ्या वस्तू मिळतात. आमचा कैलास चाललाय बघा ना, कैलास कसं चाललाय सकाळी सकाळी, मी पण त्याच्याबरोबर चाललोय. कैलास हरी काकाचा मुलगा आहे आणि मेहनती मुलगा आहे, ट्रॅक्टर वगैरे सगळ्या वीटभट्टी वगैरे तो पाडतो आणि तो आता चाललाय पाठीमागे. इथून आपण जातो ना, इथून आपली शाळा येते किन्हवली हायस्कूल. हे किन्हवली हायस्कूलच्या इथून आपल्याला लेफ्ट मारायचा असतो. हे बघा, हे किन्हवली हायस्कूल, ही किन्हवली हायस्कूल आणि इथून आपण गेलो का इथून लेफ्ट मारायचा. हे बघा, हा लेफ्ट मारतो आपण इथून, हा लेफ्ट, हा शिव वडापाव आणि त्याच्यानंतर हे दुकान आणि इथून आपण लेफ्ट मारायचा. कोणतरी येत आहेत, थांबलेत ते, बसा त्यांना गाडीमध्ये घेऊया. कुठे जायचं तुम्हाला?
गेगाव नांदवळ.
नांदवळला. मी असनोलीला चाललो आहे.
हा हा, असं झालं का? मग चला याच्या फाट्यापर्यंत.
हां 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 चालेल, कारण मला असनोलीला जायचं आहे आणि त्यांना गेगाव नांदवळला जायचं आहे, त्याच्यामुळं मला काय तिथपर्यंत नाही, मी तिथपर्यंत सोडू शकतो, नायकाच्या पाड्याचा फाट्या तिथपर्यंत सोडू शकतो.
हा.
अशा पद्धतीने वाहनांची गैरसोय इथे जास्त, वाहन भेटत नाही, जीप भरायला ना अर्धा अर्धा एक एक तास लागतात, त्यामुळं त्यांचंसुद्धा नाईलाज आहे. जसं जसं टप्पा मिळेल तसं तसं पूर्ण करत जायचं आहे. नांदवळचे का गेगावचे तुम्ही?
नाही, आम्ही साळगावचा शेतकरी आहे मी.
कुठला?
साळगावचा शेतकरी, कृषीवाला.
हां
मग सब्जीचा भाजीपाला आहे माझा.
हां, बघा शेतकऱ्याला शेतकरीच भेटलाय बरोबर. ते घेत जाऊ. शेतावरनं सकाळी सकाळी माणसं चालली सगळेजण आणि ओळखीची माणसं.
भरपूर आहेत आणि माझा एक हात मोबाईलवर आहे आणि दुसरा हात गाडीवर आहे, स्टेअरिंगवर आहे, हात पण करायला जमत नाही आहे. आज आज रस्ता चालू झाला इकडचा का काल बंद होता पूर्ण का, त्यामुळे मला मुगावरनं जायला लागलं. जरा सावकाश रे बाबा, हे गाड्या चालल्या सगळ्या, आज सगळे घाईमध्ये दिसतात सगळेजण. मी पण घाईमध्ये, ते पण घाईमध्ये आहेत. जसं बघूया तर सावकाशमध्ये. वातावरण तर एकदम मस्त आहे, प्रसन्न वातावरण आहे. बघा रस्ते कसे आहे, बघा निसर्ग सौंदर्य बघा आता मस्त वाटतं सकाळी सकाळी. कोणतरी ना जोडीला पाहिजे होतं माझ्या, त्याच्यामुळं काय झालं असतं माहिती आहे का, मोबाईल धरला असता चांगल्या पद्धतीने. आणि बघा वातावरण आजचं चांगलं आहे. पाऊस आज नको, काल पडला ठीक होता पण आज नको, कारण आज ना पाहुणे येतील आणि पाहुणे आल्यानंतर भिजायला नको बाबा. हे काय, हे बघा, मला सावकाश चालू दे, कारण आज पण भरोसा नाही आहे. जर जास्त पाऊस पडला ना आज पण पाणी जाऊ. खूप पाऊस आहे. समोर आपला फार्म चालू झाला आता. हो, अजून काय पाहुणे आले नाहीत वाटतं. झाडं कापायला लागतील ती जास्त. हे इथं आपल्या फार्ममध्ये आपण आलो आता. पाहुणे आलेत, पाहुण्यांची बस आलेली आहे, म्हणजे माझ्या अगोदर पाहुणे आले.
सगळ्यांनी सगळ्या सगळ्यांनी उभ्या राहा लाईनीमध्ये. या पुढे, या पुढे या. मागच्यांनी थोडंसं या. थांबा आता मी या. हाय.
मी बघते तेव्हा सांगते म्हटलं तुम्हाला.
पाण्याचा प्रॉब्लेम आहे तर कुणाला नको असं नाही का?
या, तुम्हाला नंतर मी पाठवणार आहे सगळे फोटो.
इथे पायरी आहे बघा.
हां हां.
नाही तर वरती बघून चढा.
हो, वरती बघून चला.
इडली आहे, काय लागेल ते सांगा. मॅडम सुद्धा आहे, एकदम मस्त. चालेल.
इडली बरोबर ठेवा.
तुम्ही जी सुंदर बाग बघताय, ही मुळात ही बाग बघताय, ही बाग एवढी सुंदर काही नव्हतं इथे. इथे जे होतं फक्त दगड होते, जंगली झाडं होती आणि खूप खोल, जरी तुम्ही किती जरी सहा इंच जरी खोलायला गेलात तरी तिथे दगडच लागायचं. पूर्ण दगडच बोली बाग आहे. तुम्हाला इथे सुंदर दिसतंय, परंतु सुंदर नावाचं नव्हतं, सर्व जंगल होतं. माझ्या वडील प्रचंड मेहनत केली, आई असू दे आणि त्याचबरोबर माझ्या कुटुंबीय असू दे, सर्वांनी खूप मेहनत केली आणि खूप मेहनत केल्यानंतर ही बाग जी दिसते, लॉन वगैरे दिसते, लॉन वगैरे याच्या खाली संपूर्ण दगड आहे. संपूर्ण बाग बघाल, इथे काय काय पाहाल तुम्ही. इथे तर तुम्ही आंब्याची झाडं बघाल, जे फणसाची झाडं बघाल, लिंबूची झाडं बघाल आणि इतर लॉट्स ऑफ व्हरायटी, खूप व्हरायटी आहेत. एक इच्छा होती मी सफरचंदाचं झाड, वैद्य मॅडम यांचा सत्कार आकार वीरा हे ठीक आहे इथे. ओके वैद्य मॅडम एक जोरात टाळ्या द्यायचे, तर दोन्ही महिला अशा ती वैद्य मॅडम ह्या तुमच्या मेहनत आणि आमच्या सर्वांच्या मेहनत आहेत, या अक्का आहेत, तर तिच्या माध्यमातून तिच्याच नावे सगळे. तिथे बाजूला झोके खेळाचा आनंद घेत आहेत आणि पर्यटक दालचिनीच्या झाडाबद्दल माहिती घेत आहेत. मॅडम आपलं नाव काय?
दीप्ती बाग.
दीप्ती बाग. आणि त्यांना सुद्धा दालचिनी हा मस्त छान छान छान
मस्त, छान एकदम झाड छान आहे. आवडलं तुमचं सगळं आम्हाला.
हां आवडलं सर,
अतिशय सुंदर
छान आहे.
हो.
फुलोरा फार्म खरंच फुलं.
ठेवलेलं आहे, खूप छान आणि स्वच्छ एकदम.
झाड पाहायचं होतं सगळ्यांना. आणि हे बघा त्याचं खोड आहे ना, ते खोड कापल्यानंतर त्याचा वास येतो. ते समोर चंदनाचं झाड आहे आणि आमची सगळी पर्यटक मंडळी, सॉरी मॅडम, सगळी पर्यटक मंडळी चंदनाच्या झाडाचं फोटो घेतात.
कौन सा है चंदना? चंदना का झाड़, चंदन का झाड़ कौन सा है?
ये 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 वाला हो बोलतायत मॅडम. काय
माझं नाव वर्षा तगारे, मी कल्याणहून आले आणि फुलोरा फुलोऱ्यासारखाच वाटला, एकदम आनंददायी वाटला.
अगदी फुलला आहे पूर्ण, छान एकदम.
हो, छान एकदम मस्त.
छान फुललंय हो.
कशी मी नाचू
असे करतायत आणि बिंदास पाणी सुद्धा उडवतात एकमेकांच्या अंगावर. आणि एवढी मजा मी सांगतोय ना की खरं सांगतोय, खूप मजा घेत आहे. आणि आशारी करायची तर सगळे कसे खुशीमध्ये सकाळपासून आल्यापासून सोनार मॅडम सुद्धा सगळे ॲक्टिव्ह ग्रुप आहे. आणि एक एक सावकाशमध्ये बघ, एक मिनटं ते चिकट थांबा जरा, ते थांबा जरा, थांबा. हट.
ते ना पण लगभग किती चालली. इथे मामी इथे चमचा बघतायत, इथे लता नानी भाकरीचं बघते, मनीषा इथे भाकरी बघते, तिथे आमचं दिलीप मामा जो आहे तो मिरगुंडीचं हे करतोय, खरं सांगतो. आणि इथे आम्ही इथे काका आणि मी वेटिंगला आहेत. साधारण आम्हाला घेऊन जायचे सगळ्या पद्धतीनं भाकरी वगैरे, दोन प्रकारच्या भाकरी आहेत, नाच नाचणीच्या भाकरी आणि तांदळाच्या भाकरी. आणि तिकडे मिरगुंडी तळतायत दिलीप, मिरगुंडी बघ कशी तळतायत. अरे बाप रे बाप, एक नंबर मिरगुंडी झाली, एकदम गरमागरम आणि चुलीवरचं जेवण.
घेता नाम घ्या मातृभूचे, सहज स्मरण होते आपुल्या बांधवांचे. कृषीवर कृषी धर्मी राबती दिवस रात्र, श्रमिक श्रम करोनी वस्तू या निर्मितात. स्मरण करुनी त्यांचे अन्न सेवा खुशाल, उदरभरण आहे चित्त होण्या विशाल. जय जय.
आगमन झालंय आणि आमचा स्टाफ सगळं जेवण झालंय, सगळ्यांचं जेवण झालंय आणि पाऊस पण आलाय. आणि खरोखर सांगतोय चांगली गोष्ट झाली. हे बघा पाऊस, बघा प्रचंड पाऊस. आणि
अजून व्हायची अजून व्हायचीच नाही का तुझी?
ये मेरा प्रेम पत्र पढ़कर कि तुम नाराज ना होना, कि तुम मेरी जिंदगी हो, कि तुम मेरी बंदगी हो.
हाय रे हाय.
कोणी माघार घ्यायलाच तयार नाहीये मगाचपासून, आणि हारत पण नाहीयेत कोणी, सगळे तज्ज्ञ लोक आहेत. त्यामुळं
शुक शुक मन्या जातच नाही आता घालून पाठी कलाटणं. आपण पहिले नमस्ते हास्य, नमस्ते आणि स्मित हास्य. ते नमस्ते नमस्ते नमस्ते. नंतर मारुती हास्य, दोन पोज समोर दोन साईडला, पहिले डावा पाय, उजवा.
पुढे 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 झालं तर मग हे करतो.
हो हो हा हा हो हो हा हा हो हो हा हा. श्वास घेऊन.
हा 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 हा. बरं, आता लोणी झालंय, ताक भरपूर निघालेलं आहे. मग आता आपण लस्सी हास्य करूया. लस्सी हास्याला मम्मा लस्सी लस्सी.
कोणतं असते? लस्सी असते.
हा हा हो हो हा हा हो हो हा हा. डाव्या हात खाली, उजवा हात वर. ए ए ए ए हा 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 हा. जिरा डाल के. ए ए ए हा हा हा. नमक डाल के. ए ए ए हा हा हा. शक्कर डाल के. ए ए ए हा हा हा. मलाई मार के. ए ए ए ए हा हा. अदरक डाल के. ए ए ए ए हा हा हा. बर्फ डाल के. ए ए ए ए हा हा. कशी होती लस्सी? लय भारी, लय भारी, हा, लय भारी, लय भारी, हा.
ते आमचे पर्यटक जे होते, पर्यटक निघाले आता सगळेजण आणि जाताना सगळे आनंदी पर्यटक चाललेले सगळे व्यवस्थितरित्या.